वसंतगड आणि नकट्या रावल्याची विहीर. आज कराडजवळचे किल्ले बघायचं असं ठरवलं. तसे बघायला खूप आहेत, पण आमच्याकडे एकच दिवस होता म्हणून चार किल्ले करायचा बेत आखला. सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या तळबीड गावाजवळ वसंतगड किल्ला आहे. उमरजनंतर कराड येण्याआधी एक फाटा आहे, तिथून रस्ता वसंतगड किल्ल्याकडे जातो. वाटेत तळबीड गावात मोहित्यांची समाधी बघण्यासारखी आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी एक शाळा आहे. तिथे आमच्या आम्हाला काही मुले आणि मुले कवायती करताना दिसली. शाळेच्या बाजूने गेल्यावर जुन्या दगडी पायऱ्या दिसल्या. तिथून वर जायचा रस्ता आहे. काही वेळातच गडाच्या प्रमुख दरवाजापाशी पोचलो. तिथे गडाचा नकाशा लावलेला होत आहे. पुढे खूप सुंदर चंद्रसेन महारा चंद्रसेन महाराज मंदिर आहे. तिथे आम्हाला मंदिरातल्या भटजीने थोडी माहिती दिली. चार पाच तरुण मंडळी भेटली की जी किल्ल्याच्या दुरुस्तीची कामे करत होती. त्यांच्याशी वार्तालाप करून किल्ला बघायला निघालो. किल्ल्यावर अनेक ठिकाणी गमतीदार पाट्या बघायला मिळाल्या. आठवणी आणि प्लास्टिक दोन्ही तुमच्याबरोबर इथून घेऊन जा वगैरे. गडावर बघायला बरंच काही आहे. चारही दिशेने उभे केलेले बुरुज, अनेक पाण्याची तळी, छोटी छोटी मंदिरे व वाड्याचे अवशेष, चुन्याचा घाणा, समाधी आणि चोरगुहा. सकाळच्या सुंदर वातावरणात खाली ऊसाची, कडधान्याची शेती बघून मन तृप्त होतं. दूरवर वळणदार कोयना नदी तिच्या गोड पाण्याने सर्व परिसर सुजलाम सुफलाम करताना दिसते. भोज शिलाहार राजाने बांधलेला हा किल्ला महाराजांनी अफजल खानाच्या वधानंतर स्वराज्यात सोळाशे एकोणसाठमध्ये आणला. छत्रपतींच्या त्या धाडसीपणाच्या गोष्टी आठवत आम्ही खाली गावात आलो. पुढची मोहीम होती ती म्हणजे किल्ले सदाशिवगड. पण त्याआधी कराडमध्ये असलेली नकट्या रावल्याची विहीर पाहिल्याशिवाय पुढं कसं जाणार? कराडच्या गावभागात असलेली विहीर कोयनेच्या अगदी किनाऱ्यावर आहे. भूमितीचा जबरदस्त अभ्यास असलेल्या कारिगरांनी बांधली असणार. बहामणी पद्धतीने बांधली असणार असे तिथे कळले. स्वातंत्र्यपूर्व काळात इथे इंग्रजांपासून लपवून धान्य साठवले जायचे अशी पण एक गोष्ट ऐकली. एक एक पायरी जशी मी खाली उतरत होतो तेवढी शतके मागे गेल्यासारखं वाटलं आणि त्या काळात इथे काय काय असेल याचा विचार करत आम्ही पुढची वाट धरली.